Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
कराड तालुक्यातील म्हासोळी शेवाळेवाडी परिसरातील डोंगराला लागलेल्या आगीमुळे रयत सहकारी साखर कारखान्याच्या बगॅस पेटलेला आहे. या भीषण आगीमध्ये बॉयलर, लाकडे व इतर साहित्य जळून खाक झाले आहेत. पाच अग्निशामक बंबाने ही आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पाच तासानंतर ही आग आटोक्यात आली. मात्र या भीषण आगीमध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे.
Preview. Preview.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लहानांपासून थोरा मोठ्यांना आनंद घेता यावा अशी बिंगो सर्कस आपल्या साताऱ्यामध्ये रोज तीन शो, दुपारी एक, सायंकाळी चार व सायंकाळी सात वाजता. ठिकाण कोटेश्वर मैदान, दातार इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी, सातारा.
Dance with me now, I can't break away. आज सारी फिक्रे तू shake away, shake away. दिल थिरकता डांस वाले ग्रूव पे, नाचू मैं तू स्टेप मेरा वेख वे वेख वे। आज सारे काम कल पे टाल के, तक दिना दिन नाची जाए ताल पे ताल पे। इसको जैसे ब्लूज सारे भूल के, देसी वाले गीत पे तू झूल के झूल के। पहले किया जया जया रे, अब करता ता तैयार। रमैया मस्तावैया, रमैया मस्तावैया।
समा मजेदार हुआ हो ले हो ले,
थोड़ा नशेदार हुआ मन ये डोले,
आज कोई नाचता हुआ सा जादू,
सर पे सवार हुआ दिल ये बोले।
डूबी खुशियों में ना अपनी जब से सूरज ढला, छोड़ शर्माना आज नच ले, पैर चकले जरा. पहले किया छैया छैया रे, अब करता था तैयार.
रमैया वस्तावैया, रमैया वस्तावैया.